नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अनुज कॉर्नरमध्ये मनापासून स्वागत करते. सो आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाच्या प्रार्थना. चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया. आज आहे रविवार 30 मार्च आणि आज आहे पाडवा. तर मराठी नववर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना भरभराटीचं सुख समृद्धीचं जावो हीच सदिच्छा. सो चला आजच्या vlogला सुरुवात करूया. तर हा आहे माझा आजचा सिम्पल असा लुक. मी असं जास्त मेकअप केलेला नाही आहे, घाईघाईत पटकन असा मेकअप केला आहे. आणि आज टोमॅटो कलरची साडी नेसलेली आहे आणि त्याच्यावर स्काय ब्लू कलरचं ब्लाऊज घातलं आहे मॅचिंग. तर आज आहे ना मी सकाळी लवकर उठून माझं सगळं क्लिनिंग आटोपलेलं आहे. ॲक्च्युली सकाळी लवकर उठून झाडू वगैरे मारला आधी, त्याच्यानंतर मग लादी वगैरे पुसून घेतली, सगळं क्लिनिंग केलं आहे पूर्णपणे. त्याच्यानंतर मग थोडासा चहा वगैरे नाश्ता वगैरे करून घेतला आहे. आधी पोरांना पण भूक लागेल ना म्हणून आधी सगळं करून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी गेलेली आहे तयारी करायला. सो तयारी करून मी आलेली आहे इकडे आणि आता रांगोळी वगैरे घातली. त्याच्यानंतर मग हळदीचं लेपन लावलं उंबरठ्यावर. आणि हे सगळं केलं ना की आपल्या घरात आहे ना पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. त्याच्यामुळे मी नेहमी म्हणजे सणावाराच्या दिवशी हे सगळं करत असते. तर आता ते सगळं झाल्यानंतर आम्ही घेतले गुढीला सजवायला. सो मस्तपैकी ब्लाऊज पीस गुढीला लावलेला आहे आणि एक कडीलिंब आणि आंब्याची ढाळी लावली आहे. आता बघू शकताय तुम्ही. संकल्प करायचा असतो नवीन वर्षाचा. आजपासून मी हे बंद करणार. आजपासून मी शिव्या देणार नाही, बायकोला लढवणार नाही, बायकोला पाहिजे ते देणार आणून.
ओ हे हे हे.
सोनं चांदी काय पाहिजे ते द्या.
सगळा मी घराचा संकल्प.
अहो हे या साईडला लावायचं असतं, हे दिसल कसा वरती
काय
मध्येच
काय दिसतंय ना?
साडीवरती असं.
राहू दे, काय नाही करतो तसं.
अरे ते हे काढा, एक एक द्या, एक याच्यात लावायचं.
आता बांधलाय का?
हा
बस दिसलं ना.
साडी खाली टाका त्याच्यात, त्याच्यावरती. हा असं ओके, कसं दिसतं याच्यातलं एक अंगठी कड्यात लावायला
आधी पालक खाली पडली.
हे काय काढलाय?
ते कुठे हे याच्यातले ना एक सांची द्या, एक कड्यात लावायला त्याची आहे बघा.
थांब. बस.
तर इथे बघू शकताय छान अशी गुढी सजवून झाली आहे. त्यानंतर मग त्यांनी त्या गुढीला हार घातला. त्यानंतर मी केलेली गाठी, साखर गाठी होती ती घातली. तर चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच महाराष्ट्रात गुढीपाडवा असे म्हणतात आणि 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला आहे. आणि याच महिन्यापासून वसंत ऋतूलाही सुरुवात होते, म्हणून झाडाला नवीन अशी पालवी फुटायला सुरुवात होते. वातावरण एकदम आनंदमय असतं, कारण हिंदू नवीन वर्ष आणि मराठी नवीन वर्ष यांची सुरुवात आजपासून होत असते. आजच्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असेही म्हटले जाते. आणि आजच्याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र 14 वर्षाचा वनवास करून परत अयोध्या नगरीत आले होते. त्यामुळे लोकांनी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणे बांधली, गुढ्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला आणि तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. आणि तेव्हापासून ही परंपरा प्रचलित आहे. तर अशी ही गुढीपाडव्याची थोडक्यात अशी माहिती मी सांगितली आहे. तर आता हे ना मी पूजा मांडून घेतली आहे मस्तपैकी. तर बघू शकते आधी पैसा सुपारी आणि पान ठेवले, म्हणजे गणेशाची स्थापना करून घेतली. त्यानंतर मग बाजूला थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावर कडाची स्थापना करून घेतली. त्यानंतर मग नैवेद्यासाठी जे लिंबाच्या पानाचा नैवेद्य आणला होता तो ठेवला आणि पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवला आहे मी तिथे. तसंच आज आहे ना कडुलिंबाच्या पानांना खूपच महत्त्व असतं. कडुलिंबाचं पान हे शीतगुणाचं आहे आणि त्याच्यामुळे मग उष्णता, ज्या आपल्या शरीरातील उष्णता असते ना, ते याच्याने कमी होत असते. आणि वसंत ऋतूमध्ये आहे ना कफाचा प्रदोष झालेला असतो, कफदोषामुळे झालेल्या आजारांचं शमनही कडुलिंबामध्ये होत असतं. आणि कडुलिंबाचं तसं बरेच फायदेसुद्धा आहेत अजून. आणि अशा पद्धतीने मी छोटीशी अशी पूजा केलेली आहे. आणि पूजा करताना ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणून गुढीला नमस्कार केला आणि गुढीला सांगितले की तू जशी उंच आहेस, निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगते, तशीच आमचीही प्रगती होऊ दे, सद्विचार आणि सदाचार यांची सुद्धा झेप घेऊ दे. तर आता बघू शकताय, आता इथे मी आले किचनमध्ये आणि राहिलेल्या पोळ्या वगैरे करून घेते. आता पुरणपोळीचाच नैवेद्य केला होता मी. आज आमच्याकडे पुरणपोळ्याच बनवतात, काही ठिकाणी श्रीखंडपुरीचा बेत करतात, पण आमच्याकडे पुरणपोळीच बनवतात. तर बघू शकते पुरणपोळ्या माझ्या अर्ध्या बनवून झालेल्या आहेत आणि आता अर्ध्या राहिल्यात त्या मी बनवते. मग अशी नैवेद्यासाठी अर्ध्या असं करून ठेवले होते मी सकाळी. तर आता नैवेद्य वगैरे झालं आहे, आता पूजा वगैरे झाली, फोटो वगैरे मस्त काढून झाले आणि आता इथे पुरणपोळ्या आल्या करायला आली आहे. सो पुरणपोळ्यासुद्धा करून झाल्यात माझ्या, बघू शकताय पुरणपोळ्यासुद्धा छान झाल्या होत्या. आणि मी आहे ना पुरण आधीच आदल्या दिवशीच करून ठेवलं होतं, त्याच्यामुळे मग माझी घाई झाली नाही. नाहीतर मग सगळं सकट करायचं म्हटलं ना तर खूपच घाई होते सगळं करायला. तर पुरणपोळ्या वगैरे करून झाल्यात माझ्या आणि आता आम्ही आलो आहोत आमच्या बाजूच्या गावातच पाडव्याच्या दिवशी जत्रा असते, पालखी निघते त्यांच्या गावातून, राधाकृष्णाचं मंदिर आहे हे. तर तिथे गेलो होतो दर्शन घ्यायला. तर आता तिकडे गेलो, त्याच्यानंतर मग दर्शन वगैरे घेतलं आणि इथे मग जत्रा भरते. तर त्याच्यानंतर मग गोलू आणि त्रिशाला घेऊन मग जत्रेत फिरलो थोडा वेळ आणि नंतर मग घरी आलेलो आहोत.
सा रे ग रे ग रे ग ग ग प ग रे सा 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 रे ग रे ग सा रे ग रे ग रे ग ग ग प ग रे सा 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 रे ग रे ग सा रे ग रे ग रे ग ग ग प ग रे सा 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 ग रा सा सा सा.
ग रे ग रे ग सा ध प ग सा सा सा.
लागायच्या काळामध्ये संतांची कमाल. कोणतीही वस्तू घ्या, फक्त 30 रुपये. बांगडी सेट घ्या 30 रुपये, कुंदन चाप घ्या 30 रुपये, बक्कल घ्या 30 रुपये.
पोरींचा इकडं सगळा पोरींचा इकडं.
हा. पोरींचं आहे. तुझा बघ मग काय पाहिजे तुला, पोरींचा आहे तो.
कसला फोटो काढतो? या पाहिजे मला. दीदी, या घेऊ का?
काय ते?
मार्कर आहेत.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.